नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आणखीन एक आपण आवळ्याची जबरदस्त अशी रेसिपी आज बनवणार आहोत. मस्त असा मोरावळा, तेही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. हा मोरावळा एकदा तुम्ही बनवून बघा, खूपच छान होतो. आणि ह्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी याच्यामध्ये आपण आणखीन खडे मसाले वगैरे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करणार आहोत. चला तर एक किलो आवळा घेतलेला आहे मी इथं, स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन पाण्याने. गॅस ठेवलेला आहे कुकरवर, थोडंसं पाणी घालायचं. कुकरमध्ये स्टँड ठेवून हा डब्बा ठेवून द्यायचा आणि वरून घट्ट झाकण लावायचं. कुकर बंद करायचा आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. रोज एक आवळा खा आणि निरोगी राहा म्हणतात, पण आपल्याला वर्षभर आवळा मिळत नाही, त्याच्यामुळं हिवाळ्यामध्ये सीझन असतो त्यावेळेस आपण अशा वेगवेगळ्या रेसिपी आवळ्याच्या करून ठेवायच्या. एक किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ घालणार आहे मी इथं. गूळ छान बारीक असा फोडून घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर किंवा खडी साखर तुम्हाला वापरायची असली तर वापरू शकता. तीन शिट्ट्यामध्ये आवळा छान उकडलेला आहे इथं. डबा काढून घेऊ आपण आणि पाकळ्या अशा पूर्ण सुट्ट्या करून घ्यायच्यात. आवळा सीझन चालू असताना अशा सर्व रेसिपी करून घ्यायच्यात. आवळाचा मोरावळा, आवळा कँडी, आवळा सुपारी. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण आवळा सुपारी कशी बनवायची ते पाहिलेले. सर्व पाकळ्या इथं सुट्ट्या करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये हा गूळ आहे तो खालीच मिक्स करून घ्यायचा गॅसवर ठेवायच्या अगोदर. छान हलवून घ्यायचा आणि कढई ठेवायची. जरा मोठ्या कढईमध्ये हे करून घ्या तुम्ही, म्हणजे छान हलवता वगैरे येतं. गुळाला नंतर पाणी सुटतं. गॅसवर ठेवलेली कढई कढई आणि हे आता छान हलवून घ्यायचं आहे. आवळा तो मोरावळा तोच, पण थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. हा मोरावळा खायला एकदम भारी आणि टेस्ट तर एवढी भारी आहे ना, तुम्ही बनवल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय तुम्हाला नाही समजणार. तर नक्कीच तुम्ही बनवून बघा हा मोरावळा. गुळाला पाणी सुटलेलं आहे बघा आता. हे आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं शिजवायचं, जास्त नाही शिजवायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं. दहा मिनटामध्ये एवढं असं पाणी झालेलं आहे पूर्ण. अगोदर पूर्ण पातळ होतं आणि नंतर घट्ट व्हायला लागते. ह्याच्यामध्ये आता छान शाईन येण्यासाठी मोरावळ्याला दोन चमचे मी मोठे खडी साखर घातलेली बारीक करून.
थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाच सहा बदाम, पाच सहा काजू, पाच लवंग घेतलेत, पाच मिरे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, दोन चमचे खसखस घेतलेली आणि विलायची घेतलेला आहे दोन चार. हे सर्व टाकायचं. ह्याची पौष्टिकता आणखी वाढवण्यासाठी आपण हे सर्व साहित्य घातले आणि ह्याची चव एकदम मस्त आणि जबरदस्तच होते. नक्कीच तुम्ही हे घालून बघा, तुम्ही करून मोरावळा. रेसिपी जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. थोडंसं घट्टपणा यायला लागलेला ह्याला. पंचवीस ते तीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर एखाद्या कोरड्या भरणीमध्ये, हवाबंद भरणीमध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये हे भरून ठेवायचं. वर्ष काय दोन वर्ष सुद्धा हा मोरावळा चांगला राहतो, पण तो राहणारच नाही आहे. महिन्याभरामध्येच किंवा आठ दिवसातसुद्धा हा संपून जाईल. एवढा छान आणि दिसताच पाणी सुटेल तोंडाला, एवढा मस्त होतो हा मोरावळा. काजू, बदाम हे सर्व घालून एकदम मोरावळा बनवून बघा तुम्ही. केस गळती वगैरे ह्याच्यामुळं थांबू शकते केसांच्या सर्व समस्या. धन्यवाद.